नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातून मुलं मुली गायब कोण करतंय याचा आपण माहिती घेणार आहोत आपल्या या व्हिडिओमध्ये. त्या व्हिडिओमध्ये शेवट पण राहा. छत्तीस तासामध्ये ब्याऐंशी मुलं, त्या ब्याऐंशीमधील साठ मुली गायब होतात. तर विचार करा मित्रांनो, काय चाललंय या महाराष्ट्रामध्ये. आपण सुरक्षा देतोय, कोणा देतोय, काय देतोय, लाडक्या बहिणी चालू आहे, सगळं चालू आहे, तरी सगळ्यात जास्त संख्या गायब होण्यामध्ये मुली आहेत, महिला आहेत, चिमुकले आहेत. काय चाललंय या महाराष्ट्रात, तर आपण माहिती करून घेऊयात. चला व्हिडिओमध्ये शेवट पण राहा. ज्या राज्यातून देशातून मुली गायब होत आहे, मुलं गायब होत आहे, सगळे गायब होत आहे, हे विरोधक आणि सत्ताधारी हे एकमेकाला आरोप प्रत्यारोप करत राहतील, पण तुम्हाला काय काळजी घ्यायची आहे ते आपण पाहूयात. मुलांना नेमकं गायब कोण करतंय, टोळी किंवा आणखी कोणी? महाराष्ट्रातून अचानक गायब होणाऱ्या मुलं, मुली आणि महिलांचं प्रमाण जास्त प्रमाणात वाढले. त्यामध्ये आहेत मुले आणि महिला, म्हणजे स्त्री या जास्त प्रमाणात गायब होत आहेत. त्या अचानकमध्ये गायब कोण करत आहे का ते स्वतः होत आहे, त्याच्या मागं काही कारण म्हणजे स्पष्ट झालेलं नाही अजून. बेपत्ता झालेल्या मुला मुलींमध्ये पोलिसांची आकडेवारी काय सांगते, ते सांगतात की गेल्या छत्तीस तासामध्ये ब्याऐंशी मुलं गायब झाली. त्यापैकी त्या ब्याऐंशीमध्ये छत्तीस त्या ब्याऐंशीमध्ये साठ मुले. करा मित्रांनो, काय चाललंय आपल्या देशामध्ये, राज्यामध्ये आणि मुंबईसारख्या शहरात. जून ते डिसेंबर जून ते डिसेंबर महिन्यामध्ये एकशे चौतीस मुली जून ते डिसेंबरमध्ये एकशे चौतीस मुलं गायब झाली. शहाऐंशी मुली होत्या मित्रांनो त्यामध्ये आणि बाकीचे सगळे मुलं. कोणत्या महिन्यात कोणत्या कोण कोण किती गायब झाले ते सांगतोय मित्रांनो. जून महिन्यात पंधरा मुलं, संख्या पंचवीस. ऑगस्ट महिन्यात पाच मुलं, चौदा मुली. सप्टेंबर महिन्यात सहा मुलं, पंधरा मुली. ऑक्टोबर महिन्यात बारा मुलं, सात मुली. नोव्हेंबर महिन्यात नऊ मुलं, पंधरा मुली आणि डिसेंबरमध्ये मित्रांनो पाच मुलं आणि आठ मुली बेपत्ता झाली. काय चाललंय या देशात? मुलं गायब होण्याची ही सगळी आकडेवारी समोर आल्यानंतर विरोधकांनी आणि सत्ताधाऱ्यांनी दोघांनी एकमेकाला वाऱ्यावर धरले, म्हणजे दोघात वाद विवाद चालूच आहे. तुम्ही ऐकू शकता. आता राज ठाकरे काय बोलतात ते मी तुम्हाला वाचून दाखवतो मित्रांनो. आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना राज ठाकरे यांनी पत्र काय लिहिलंय ते वाचून दाखवतो. महाराष्ट्रात लहान मुलं पळवण्याचं, ती बेपत्ता होण्याचं प्रमाण वाढत आहे. एन सी आर बीच्या आकडेवारीनुसार दोन हजार एकवीस ते दोन हजार चोवीस या काळात जवळपास तीस टक्क्यांनी वाढ झाली आहे. लहान मुलांना पळवून नंतर त्यांना कामाला जुंपवणाऱ्या, भीक मागायला लावणाऱ्या आंतरराज्य टोळ्या तयार झाल्या. या टोळ्या सर्रासपणे लहान मुलं पळवतात आणि यावर सरकार नक्की काय कारवाई करतंय हेच समजत नाही. मुलं पळवून नेणारी टोळी कार्यरतच कशी होते आणि ती इतक्या रोज राजेरोसपणे काम कशी करते यावर काहीतरी जबरदस्त कृती करावी असं सरकारला वाटत नाही का? आज आपण रस्त्यावर, स्टेशनवर, ब बस स्टँडवर लहान मुलं भीक मागताना बघतो, ती कोण आहे? त्यांच्यासोबत जे माणसं भीक मागतात मागत असतात ते खरंच त्यांचे आईवडील असतात का? याचा तपास किंवा वेळ पडल्यास अगदी डी एन ए टेस्ट करावी असे आदेश सरकारला द्यावेसे का वाटत नाही? खरं तर केंद्र सरकारने हा विषय सगळ्या राज्यांशी बोलून या विषयात कृतीगट तयार करायला हवा. पण सध्या वंदे मातरमवर तावातावाने चर्चा करणाऱ्या सरकारला मातांचा आक्रोश ऐकू येत असेल असं वाटत नाही का? असो, मुख्यमंत्री आणि गृहमंत्री या नात्याने तुम्ही लक्ष घालून फक्त अधिवेशनात यावर चर्चा घडवून आणू नव्हे तर काहीतरी ठोस कृती करावी ही महाराष्ट्राची तुमच्याकडून अपेक्षा आहे.
तर मित्रांनो, ऐकलेत तुम्ही काय यांचं सत्ताधाऱ्यांचं, विरोध पक्षाचं, यांचं काय ते चालूच असणार आहे. विरोधी पक्ष याचा त्याचा याचा विरोध करणं, त्याचा विरोध करणं, ते असो, ते झालंच राजकारणाचा प्रश्न आपल्या त्यामध्ये पडायचा नाही आहे. पण मी हात जोडून सरकारला सांगू इच्छितो, देवेंद्र फडणवीस साहेब हे मुख्यमंत्री देखील आहेत आणि गृहमंत्री देखील आहेत. गृहमंत्री म्हणजे पूर्ण गृह खातं त्यांच्या हातात असतं, सुरक्षा, महाराष्ट्राची पूर्ण सुरक्षा ही देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या हातात आहे. त्यांना एवढंच सांगू इच्छितो की साहेब, तुम्हाला लाडकी बहीण द्यायची किंवा नाही द्यायची हा तुमचा प्रश्न राहिला. तुम्ही दिलेला शब्द तर तुम्ही पाळा किंवा नका पाळू हा तुमचा प्रश्न राहिला. पण इथल्या स्त्रियांना, जनतेला सुरक्षा मात्र द्या एवढं मी तुम्हाला सांगू इच्छितो. ती लाडकी बहीण बंद करा, एक रुपयाही देखील देऊ नका, पण त्यांना शिक्षण आणि सुरक्षा द्या. कारण सुरक्षा देणं फार फार गरजेचं आहे आपल्या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये, मुंबईसारख्या शहरामध्ये एका दिवसात ब्याऐंशी, एका दिवसात नाही, दीड दिवसामध्ये छत्तीस तासामध्ये ब्याऐंशी मुलं गायब होतात. त्यापैकी साठ मुली आहेत आणि बाकीचे मुलं. तर साहेब सांग, तुम्हाला हात जोडून विनंती करतो, यांना सुरक्षा द्या, बाकी काही नका देऊ, एक रुपयाही देखील नका देऊ, यांना पैसे देऊ नका, फक्त यांना सुरक्षा द्या मुलींना. आणि कायदा असे कडक करा, जे गायब करताय त्यांना जिथे आहेत तिथेच त्यांना शिक्षा झाली पाहिजे, असे काळे कायदे कडक करा, एवढंच मी सांगू इच्छितो. बाकी जय हिंद, जय भारत, जय संविधान. बाय.